नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मिंदे गटाला कल्याणमध्ये धक्का बसणार आहे. तर कल्याणचे जिल्हा प्रमुख साईनाथ तरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश घेतला आहे. तसेच मनसेचे गणेश नाईक यांनीही शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश घेतला. शिंदे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख साईनाथ तरे तसेच मनसेचे गणेश नाईक यांनी आज त्यांच्या सहकाऱ्यांसह पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. तसेच ह्यावेळी शिवसेनेचे नेते विनायक राऊत, शिवसेना उपनेते विजय बंड्या म्हणजेच साळवी, तसेच माजी मंत्रालयीन सहसचिव सिद्धार्थ खरात यांनीही आज मातोश्रीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधून त्यांचे स्वागत केले आणि माजी मंत्रालयीन सहसचिव सिद्धार्थ खरात यांनी आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधून त्यांचे स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते विनायक राऊत, शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत बुलढाणा तसेच माजी मंत्रालयीन सहसचिव सिद्धार्थ खरात यांनीही आज मातोश्रीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधून त्यांचे स्वागत केले आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.